नमस्कार मित्रांनो, मी Santosh Talde, Santosh Talde Art YouTube चॅनलवरती आपलं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, ड्रॉइंग ग्रेड परीक्षेमधील still life वस्तूचित्र स्थिर चित्र हा एक महत्त्वाचा विषय आहे, कारण या विषयामध्ये वस्तूंचा संच आपल्यासमोर ठेवलेला असतो आणि या वस्तूसमूहाचे सौंदर्यपूर्ण चित्रण करण्याची क्षमता आपल्यामध्ये किती आहे हे या विषयामुळे आपल्याला समजते. मित्रांनो, या विषयासाठी जो वेळ असतो तो 3 तासाचा वेळ आपल्याला दिलेला असतो. या 3 तासाच्या वेळामध्ये रेखाटन आणि रंगकाम पूर्ण करायचं असतं, परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं वेळेमध्ये रेखाटन होत नाही. रेखाटन करत असताना त्यांच्या हातून बऱ्याच वेळेस चुका होतात, ते खोडरबरच्या सहाय्याने मोडतात, त्यामुळे पेपर घाण होतो आणि बराचसा वेळ त्यांचा यामध्येच खर्च होत असतो. तर आज मी तुम्हाला रेखाटन करण्याची सोपी पद्धत सांगणार आहे. मित्रांनो, बादली जी असते, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट परीक्षेमध्ये बादली किंवा डस्टबिन तुमच्या समोर ठेवलेली असते, ही एक प्रमुख वस्तू असते त्यामध्ये. तसं पाहिलं तर इंटरमिजिएट परीक्षेमध्ये 7 ते 8 वस्तूंचा समूह तुमच्या समोर ठेवलेला असतो आणि एलिमेंटरी परीक्षेला 2 ते 3 वस्तू असतात. त्यामध्ये मानवनिर्मित आणि निसर्गनिर्मित अशा दोन्ही प्रकारच्या वस्तू तुमच्या समोर ठेवलेल्या असतात. तर आज आपण या ठिकाणी जो वस्तूंचा समूह निवडलेला आहे त्यामध्ये एक बादली, बादलीतून बाहेर आलेला कपडा, त्यानंतर एक वॉटर बॅग, प्लेटमध्ये नारळ, त्यानंतर एक छत्री, अशा प्रकारे हा वस्तूंचा समूह आहे. आणि या वस्तूंचं सौंदर्य वाढवण्यासाठी पाठीमागे आणि खाली एक पडदा अंथरलेला असतो, पाठीमागे पडदा लावलेला असतो. या पडद्यामुळे या वस्तू अधिक आकर्षक आणि सुंदर दिसतात. तर आज आपण मित्रांनो या वस्तू समूहाचे स्टेप बाय स्टेप एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये मी तुम्हाला समजून सांगणार आहे. पहा मित्रांनो, बादलीकडे जर आपण बघितलं तर बादली ही आपल्याला आयताकृती या भौमितिक आकारामध्ये दिसते. तर बादली रेखाटत असताना सुरुवातीला आयात रेखाटणे, त्यामध्ये एक उभी रेषा ओढल्यानंतर आपल्याला ही बादली प्रमाणबद्ध रेखाटता येते, कारण बादली ही समअंगी आहे.
बादलीच्या मधोमध जर आपण एक सरळ उभी रेषा ओढली तर या बादलीचे बरोबर दोन भाग होतात आणि या रेषेमुळे त्या रेखाटनामध्ये कुठे चुका झालेल्या आहेत हे आपल्याला लगेच लक्षात येते. तर चला मित्रांनो, हे सर्व काही आपण आता या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत, शिकणार आहोत. तर हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ग्रेड परीक्षांचा मी नियमित सराव घेत आहे. सर्वच विषय त्यामध्ये मी कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. आजपर्यंत 130 भाग मी या विषयासंबंधित अपलोड केलेले आहेत. तर चला मग प्रत्यक्ष आपण आता कृतीला सुरुवात करूया. मित्रांनो, रेखाटन करण्यापूर्वी पेपरच्या चारही बाजूने अंदाजे 2 सेंटीमीटर एवढ्या अंतराची बॉर्डर ओढून घ्या. त्यानंतर हलक्या हाताने रेखाटनाला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला बादलीचं रेखाटन करायचं आहे. ही जी बादली किंवा बकेट जे आहे ती समोरून बघितल्यानंतर आयताकृती दिसते. तर सुरुवातीला आपल्याला एक उभा आयत काढायचा आहे. पेपरच्या वरच्या बाजूने साधारणतः 2 सेंटीमीटर अंतर सोडून आयत रेखाटायला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर हा जो उभा आयत आहे तो पेपरच्या मध्यभागाच्या थोडासा खाली म्हणजे सेंटरपेक्षा थोडासा खाली येईल एवढ्या उंचीचा हा आयत रेखाटायचा आहे. त्यानंतर या आयताच्या मध्यभागी एक उभी रेषा ओढा, कारण बादली ही समांगी आहे. बादलीच्या मधोमध जर आपण एक उभी रेषा ओढली तर बादलीचे समान दोन भाग झाल्यानंतर डावीकडील बाजू ज्याप्रमाणे दिसते त्याचप्रमाणे उजवीकडील बाजू दिसते. त्यानंतर बादली आपल्या आय लेवलला आहे. आय लेवलला असल्यामुळे बादलीचा वरचा जो काठ असतो तो आपल्याला अंडाकृती आकारामध्ये दिसतो, म्हणून या ठिकाणी आपल्याला एक अंडाकृती आकार काढायचा आहे. अंडाकृती आकार सुद्धा बऱ्याच वेळेस रेखाटन करताना विद्यार्थ्याकडून अशा प्रकारे तिरपा होऊ शकतो, त्यामुळे या ठिकाणी सुद्धा आपण 3 आडवे रेषा ओढून घेतलेल्या आहेत. पहा, 1 2 3 या 3 आडव्या रेषा ओढल्यामुळे वरचा जो अंडाकृती आकार आहे तो प्रमाणबद्ध येण्यास मदत होईल. चुका झालेल्या आपल्याला लगेच कळतील. आता पहा, अंडाकृती आकार कसा काढायचा आहे. हा जो लंब गोलाकार आकार म्हणतो आपण याला, या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे निमुळता आकार घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा आता हा आकार आपल्याला इथपर्यंत वरती घेऊन जायचा आहे.
हा लंब गोलाकार आकार काढण्याची सोपी पद्धत आहे. हा आकार जर मित्रांनो व्यवस्थित आला तर आपलं ड्रॉइंग परफेक्ट येऊ शकतं. पहा किती प्रमाणबद्ध हा वरचा आकार आलेला आहे. आता या ठिकाणाहून आपल्याला सरळ उभी रेषा ओढायची आहे आणि हा जो गोलाकार आकार आहे या आकाराला समांतर रेषा एक अर्धा सेंटीमीटर अंदाज घेऊन अशा प्रकारे पहा, उभ्या आणि आडव्या रेषा ओढल्यामुळे चुका या ठिकाणी होऊ शकत नाहीत. आता त्यानंतर आता हा खालचा भाग आपल्याला काढायचा आहे, परंतु हा जो वरचा काठ असतो त्यावरती एक टॉप लेवलला एक आकार असतो, या बाजूला थोडासा छोटा आकार घ्यायचा आहे. पहा, हा जो डिस्टन्स आहे हा कमी ठेवायचा आहे आणि या बाजूला जास्त ठेवायचा आहे. पहा, या ठिकाणी आपण जास्त ठेवलेला आहे. हा वरचा भाग तयार झालेला आहे. आता खालचा भाग रेखाटत असताना तिरप्या रेषा आपल्याला सरळ ओढायच्या आहेत, यामध्ये पट्टीचा स्केलचा वापर करायचा नाही. आता कुठून ओढायची रेषा पहा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना लक्षात येत नाही, ते या ठिकाणाहूनच रेषा ओढतात. या ठिकाणाहून रेषा ओढल्यामुळे बादली तयार होणार नाही, तो डब्बा दिसेल. तर तिरपी रेषा कुठून ओढायची पहा, हा जो वरचा लंब गोलाकार आकार आहे आतील भाग आपल्याला दिसतो, या ठिकाणाहून पहा, या ठिकाणाहून आपल्याला तिरपी रेषा ओढायची आहे, इथून ओढायची नाही. म्हणजे हा जो आपण आयात रेखाटलेला आहे आयताच्या थोडेसे आतील बाजूमध्ये आपल्याला ही रेषा घ्यायची आहे. रेषा ओढत असताना तिरपी ओढायची आहे. पहा, आता या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक अंदाजे रेषा ओढून घेतल्या जर तुम्ही 3 तर तुम्हाला परत एक लंबगोलाकार आकार काढण्यास सोपे जाईल. या ठिकाणी सुद्धा जसा आपण वरच्या भागामध्ये लंबगोलाकार आकार काढलेला आहे त्याच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक लंबगोलाकार आकार काढायचा आहे. या लंबगोलाकार आकारापेक्षा हा आकार थोडा मोठा असेल, कारण हा आय लेवलच्या खाली असल्यामुळे.
पहा, परफेक्ट ड्रॉइंग या ठिकाणी झालेला. अशा पद्धतीने बादली असेल, मग्गा असेल किंवा ज्या गोल वस्तू असतात त्या गोल वस्तूंचे या पद्धतीने रेखाटन केल्यास चुका होण्याची शक्यता फार कमी असते. खालचा काठ काढण्यासाठी या रेषेपेक्षा थोड्याशा आतील भागामध्ये अशी तिरपी रेषा ओढून घ्या. दोन्ही बाजूला समांतर रेषा ओढून घ्यायची आहे, उभी सरळ थोडीशी तिरपी. आणि ज्याप्रमाणे हा आपण काठ काढला होता त्याचप्रमाणे हा खालचा काठसुद्धा या लंबगोलाकार आकाराला समांतर काढायचा आहे, परंतु थोडासा छोटा काढायचा आहे, यापेक्षाही छोटा, कारण तो खाली असल्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणावरती तो भाग दिसणार नाही. आता मित्रांनो या बादलीची आपल्याला कडी काढायची आहे. कडी काढत असताना या ठिकाणी एक चौरस असा, त्यानंतर हा भाग या ठिकाणाहून कडी या बादलीच्या मध्य भागापर्यंत आली पाहिजे, म्हणजे इथपर्यंत. पहा मित्रांनो, बादलीचं रेखाटन परफेक्ट झालेलं आहे. तर आपण या ठिकाणी ज्या वस्तू आहेत त्यामध्ये वॉटर बॅग, प्लेटमध्ये नारळ, छत्री, बादलीतून बाहेर आलेला कपडा. तर बादलीतून बाहेर आलेला कपडा दाखवूया. पहा, कपडा दाखवत असताना अशा पद्धतीने हा आतमध्ये गेलेला आहे, म्हणून अशा पद्धतीने वरी आलेला दाखवायचा आहे आणि या ठिकाणाहून तो असा खाली येईल. त्याचे फोल्ड वगैरे आपण रंगकाम करताना दाखवू शकतो. आता हा बादलीचा जो आकार आहे तो आपण इरेज करून घेऊया. मित्रांनो, परीक्षेमध्ये जो वस्तूंचा समूह ठेवलेला असतो तो टेबलवरती ठेवलेला असतो, परंतु त्यातल्या त्यात बादलीच्या खाली काहीतरी वस्तू ठेवून बादली इतर वस्तूंपेक्षा थोडीशी उंच भागावरती ठेवलेली असते, म्हणून या ठिकाणी आपण बादली एखाद्या उंच सरफेसवरती ठेवलेली आहे हे दाखवण्यासाठी अशा प्रकारे या ठिकाणी एक आयत काढायचा आहे, असा क्रॉस, आणि इथून रेषा खाली घ्यायची आहे, जेणेकरून ही बादली आपल्याला उंच सरफेसवरती ठेवल्यासारखी जाणवेल. पहा, आता बादली एखाद्या उंच भागावरती ठेवल्यासारखी आपल्याला अशा प्रकारे या आयत काढल्यामुळे जाणवत आहे. या ठिकाणी आपण एक मानवनिर्मित वॉटर बॅग आहे तिचं रेखाटन करायचं आहे.
या ठिकाणी आपल्याला प्लेट काढायची आहे. तर प्लेट काढण्यासाठी परत एक आडवी रेषा ओढायची आहे. आडवी रेषा, परत या ठिकाणी एक उभी रेषा. आता प्लेटचा जो गोलाकार भाग आहे तो मोठ्या प्रमाणावरती दिसेल. असा न काढता आपल्याला असा आकार काढायचा आहे, असा आकार काढायचा आहे. त्यानंतर आतमधील भाग दाखवूया. या ठिकाणी एक परत लंबवर्तुळाकार आकार काढून घ्यायचा आहे. त्यानंतर खालची बाजू, ज्याप्रमाणे बादलीचा वरचा काठ काढलेला आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा या प्लेटचा आपल्याला जो काठ असतो तो दाखवायचा आहे. या रेषेला समांतर रेषा आतल्या बाजूने दाखवायची आहे. लहान आकार घ्यायचा आहे, जास्त बोल्ड रेषा काढायची नाही. या ठिकाणी परत एक खालचा भाग आपण काढू शकतो. तर या प्लेटमध्ये आपल्याला नारळ दाखवायचा आहे, तर नारळ काढूया.
नारळाच्या रेषा पहा कशा रेखाटायच्या मित्रांनो. जसा हा आकार आहे त्याच आकाराला समांतर रेषा अशा ओढायच्या आहेत. पहा, सरळ रेषा फक्त मध्यभागी येईल, बाकी वरच्या बाजूने अशा रेषा येतील वक्र, खालच्या बाजूने अशा रेषा येतील, तेव्हाच हे नारळ वाटणार आहे. रंगकाम करत असताना सुद्धा तुम्हाला पॉइंटेड ब्रशच्या सहाय्याने किंवा स्केच पेनच्या सहाय्याने तुम्ही अशा प्रकारे रेषा दाखवू शकता नारळावरती. नारळ एकदम काढण्याची सोपी पद्धत आहे आणि खूप छान इफेक्ट आपल्याला वास्तववादी या नारळाला देता येऊ शकतो. परंतु रेषा काय करतात विद्यार्थी, सरळ ओढतात, सरळ रेषा ओढायच्या नाहीत. जसा हा आकार आहे त्या आकाराला समांतर रेषा आपल्याला ओढाव्या लागतात, तेव्हाच ते नारळ आपल्याला एखाद्या सरफेसवरती ठेवल्यासारखं जाणवणार आहे. पहा मित्रांनो, नारळ झालेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला एक छत्री काढायची आहे. छत्री या बादलीला असे टेकून ठेवलेली आहे, तेव्हा मी अगोदर एक छत्री काढण्यासाठी तिरपी रेषा ओढून घेत आहे. पहा, तर या ठिकाणी छत्रीला जो आपण हँडल असते या ठिकाणी धरण्यासाठी ते हँडल काढूया. या ठिकाणी पहा, अशा पद्धतीने त्रिकोण काढला तरी चालेल, तुम्ही असा त्रिकोण काढा म्हणजे प्रमाणबद्ध छत्री येईल. तर या ठिकाणी असे आकार काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर हा पाठीमागचा आकार, रेषा अशा सरळ ओढून घ्या. या ठिकाणी आपण रेखाटन जे केलेलं आहे ते प्रमाणबद्ध रेखाटन कसं करावं हे मी तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी समजून सांगितलेलं आहे. रेखाटन करत असताना या पद्धतीनेच तुम्ही रेखाटन करायचं आहे.
हे जे रेखाटन केलेलं आहे हे कागदाला शोभेल अशा पद्धतीने रेखाटन केलेलं आहे. खूप छोटंही नाही आणि खूप मोठंही नाही. मित्रांनो, या वस्तूंच्या पाठीमागे कापड लावलेले असते. हा पडदा आपण रंगकाम करताना दाखवणार आहोत. अशा प्रकारे प्रमाणबद्ध रेखाटन आपल्याला सुरुवातीला करावं लागतं. तर मित्रांनो, मी तुम्हाला सोप्या पद्धतीने रेखाटन कसे करावे, प्रमाणबद्ध रेखाटन येण्यासाठी कोणकोणत्या बाबी लक्षात ठेवाव्या लागतात, हे सर्व काही मी तुम्हाला या भागामध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुढील भागामध्ये या स्टील लाईफचं आपण रंगकाम पाहणार आहोत. खूप सुंदर रंगकाम मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर पुढील भाग बघायला विसरू नका. धन्यवाद.